नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिर्डी येथील साईबाबा मंदिरात दर्शन पास असेल तरच भाविकांना प्रवेश द्यावा, असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती RV Ghuge आणि न्यायमूर्ती YG Khobragade यांनी दिला आहे. त्यामुळे आता कोणालाही पासशिवाय प्रवेश मिळणार नाही. पासेसची खात्री करूनच मंदिरामध्ये प्रवेश द्यावा. ज्या भाविकांना दर्शन घ्यायचे आहे त्यांनी ऑनलाईन नोंद ठेवून फक्त त्यांनाच दर्शन पास दिला जाईल याची काळजी घ्यावी. भक्तांच्या आधार कार्डची पडताळणी करून त्याचा क्रमांक विशेष आणि VIP दर्शन पासवर नोंदवावा, असे आदेशात म्हटले आहे. प्रधान जिल्हा न्यायाधीश अहमदनगर तथा अध्यक्ष यांनी सादर केलेल्या अहवालाची दखल घेत शिर्डी येथील साईबाबा मंदिरात दर्शन पास देण्याबाबत अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कडक धोरण अंमलबजावणीची परवानगी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद.